Everyone, welcome to Devanvika vlogs. तर आज रविवार आहे आणि आज इथला बाजार आहे ताहाराबादचा. तर मम्मी तर गेली बाजारात पुढे, आता मी पण चाललेले.
आणि गाड्या गाड्या बैलावर पोरं खेळत होते, तेवढ्या तो राक्षस गोवाट होता लांब लांब
सो याचा चालू आहे आराम. उठ पटकन,
तो तिथं डोळ्यावर पडला.
चला. तर आज मी तुम्हाला आमच्या गावचा बाजार दाखवून देते.
त्याला कळून गेला, हा आला ना म्हणे, आयता गुन्हा चालून आला म्हणे. गेला जसा का असा पाय ठेवला ना तसा दाबूनच धरला तो राक्षस, त्याला मारून टाकला. बरोबर.
कोणती गोष्ट सांगताय?
काय महाभारताची.
आणि ते गाणं म्हणून दाखव, आता म्हटलेलं ते.
कोणतं?
ते मैया मोरी में नाही माखन.
एकच शब्द येतो मला.
एकच कडवं म्हणा, मला आवडलं ते कडवं म्हणा. हा हा, चांगलं दिसतंय.
हाथ में लाठी कंधे पे कमलिया, तूने मोहे गैयन के पास पठायो रे मैया मोरी, मैं नहीं माखन खायो रे मैया मोरी, मैं नहीं माखन खायो.
मैं नहीं माखन खायो.
माझं नाव लिहून आहे तिथं शांत ते तिथं शांताबाई नाही, ते ते तिथं श्रावण बाळाची कविता म्हटली ना, तिथं टाकणार.
हो हो हो, तुमचं नाव सांगा. माझं नाव ली म्हणताय. हा, हो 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 ना, टाकते ना.
हां, हा राहणार तारा, हा राहणार Taharabad, तालुका सटाणा, जिल्हा Nashik.
हा, तुमचं नाव तुम्हीच सांगून द्या आता. हा, हम्म, Nashik. <laughs>
My name is S B.
हा,
Hire,
SB रे बाबा, पाहिलं का? <laughs> फुल पूर्ण.
Shantabai Baburao Hire.
हा,
बराबर. ते श्रावण बाळाची कविता ना, त्याच्यावर टाकणार तू लवकर, कोणीतरी thank you तर म्हणेलच ना मग.
बरोबर, एकदम बरोबर. बरं, ती पण टाकते बरं का. Thank you. हा बरं, ठीक आहे, thank you म्हणा बरं का.
<laughs>
<laughs> चला, मी जाते बाजारात आता. हा, हो.
चाल मग, मी पण आले.
तर आम्ही बाजार करून घरी आलो आणि हे मम्मीने करवंद घेतले होते आणि रुद्र खातोय टरबूज, त्याला टरबूज खूप आवडतं. आणि मी थोडासा चिवडा खाल्ला. त्यानंतर मी जाणार आहे पुरणपोळ्या घेण्यासाठी. मम्मीने ना बाहेरून पुरणपोळ्या करून मागितल्या आहे. तर मी आणि देविका जाणार आहोत. आणि देविकाचं कधीचं चाललं होतं की मला पुरणपोळी आणि आमरस खायचा आहे. तर मग थोड्या दिवसांनी मुलांची पण शाळा उघडून जाणार आहे. तर मम्मी म्हटली की जाण्याआधी मग काहीतरी गोड खाऊन जा.
चिवडा खातोय बरं का.
खा ना खा ना. तर बघा इथे ना गाय वासरू केलेलं आहे, गाय वासरू बसवलेले आहे. मस्त आल्या बरं का पुरणपोळ्या. <laughs> का बरं थोडीशी मिरच्या वगैरे काय काही? तर मी पुरणपोळ्या घेतल्या आणि घरी जाण्यासाठी निघाली. तर रस्त्यातच मला माझी मैत्रीण भेटली, ती पण माहेरी आलेली होती. तर मग थोडा वेळ बसून तिच्यासोबत गप्पा केल्या. त्याच्यानंतर ती अजून एक मैत्रीण आलेली होती, तर मग मी तिला पण भेटायला गेली, पण तेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड नाही केला. आणि आमचं ना दुसऱ्या दिवशी भेटायचं ठरलं होतं, पण ते पण जमलं नाही, कारण की काही मैत्रिणी निघून गेल्या त्यांच्या घरी. मग आमच्या सर्व मैत्रिणींची भेट मला असं वाटतं जेव्हा आमचं get together होईल तेव्हाच होईल, अजून तर काही झालेलं नाही आहे. रुद्र पण रस काढू लागतोय का आज? तर घरी आल्यानंतर देविकाने आमरस केला आणि रुद्रने केली तिला हेल्प. त्यानंतर मग आम्ही बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि जेवण केलं. आणि जेवण झाल्यानंतर मी जाणार आहे मोबाईल कवर घेण्यासाठी. आम्ही होतोय आणि आता आम्ही जातोय मोबाईलचं कवर घेण्यासाठी. माझं मोबाईलचं कवर इतकं खराब म्हणजे ना डायरेक्ट त्याची पूर्ण बॉर्डरच निघून गेली. आणि त्याच्या आधी पण मी तिथं कवर चेक केले, पण एक पण फिक्स बसत नव्हतं. पण तरी पण मला ऑप्शन नाही तर घ्यावंच लागणार आहे. तर चालायचं मग.
आणि आईच्या पहिलं कवरचं मी वरचं जे असतं ना प्लॅस्टिकची कोटिंग पूर्ण काढून टाकली, because मला त्याचं आर्ट करायचं आहे.
बघू आता आर्ट केल्यानंतर पाहू.
because ते तुटलेलं होतं म्हणून काय.
चलो.
नाही.
तर मी मोबाईल कवर घ्यायला आली आणि ज्या काकू कवर विकत होत्या त्यांच्याशी बोलून मला कळलं की त्या पण सटाण्याच्याच आहे. आणि सासर आणि माहेर जवळ राहिलं ना तर मग कोणी ना कोणी ओळखीचं भेटूनच जातं किंवा मग गावाकडचं तरी भेटून जातं.
तर चला, आजचा हा छोटासा व्लॉग मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika Vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, तुम्ही मला इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता, मी त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली. माझे दोन अकाउंट आहे, एक माझ्या नावाने आणि एक ह्या चॅनलच्या नावाने, तर नक्की ते तुम्ही बघा आणि फॉलो करा. बाय.